अंतखेर मुलगी सासरच्या वाटेला निघालेली आहे.
निघालेली आहे.
जड पावलाने, जड हृदयाने आणि डोळ्यामध्ये अश्रू घेऊन, कारण तिच्या हृदय एक वाटत होत, माझा नवरा जर चांगला निघाला तर मला सुख देईल,
हो. सुख देई.
परंतु माझा नवरा जर वाईट निघाला, माझा नवरा जर व्यसनी निघाला
हो. निघाला.
तर मला मात्र सारं आयुष्य दुःख भोगावं लागेल.
भोगावं लागेल.
कारण त्याकडच्या सासवा कोणीतरी बा खूप वाईट कंडिशनच्या होत्या.
हो. होत्या.
अहो सुनीला अशा काट्याच्या कणीवर वागवत होत्या गोंधळी बा.
हो. वागवत होत्या.
त्या काळच्या सासवा लट्ट होत्या आणि मुली कमजोर होत्या.
हो. कमजोर होत्या.
आजकाल जमाना बदलला, सासरा सासवा मात्र काळी झालेली आहे आणि सुना दरवाजातून निघत नाही.
हो. हो. निघत नाही.
अशी कंडिशन या जगामध्ये आलेली आहे.
आलेली आहे गोंधळी.
सासूचं सासऱ्याचं भीती नाही, नवरा मात्र मुठीत आहे.
भीत नाही. हो.
परंतु त्याकरता जमाना वेगळा गोंधळी बा.
सासू आत्या बाई तुम्ही तर उठवून मेल्या.
सासू आत्याबाई तुम्ही करू करू मेल्या,
आमच्या राज्यात ब- चक्क्या बटनच्या निघाल्या.
बटनच्या निघाल्या गोंधळी बा.
हो.
अहो मिक्सरचं बटन दाबलं का डाळ तयार,
लाड तयार.
आणि डोक्यावरून हात फिरला नवऱ्याच्या तर केस तयार, डोक्याचे केस निघून चालले नवऱ्याच्या.
हो.
अशी कंडिशन यावेळची आली गोंधळी बा.
आलेली आहे.
परंतु त्यावेळची एक सत होता गोंधळी बा.
हो. हे सतयुग होत.
आता मात्र कलियुगाचा जमाना,
या कलियुगामध्ये सर्व कलंक लागलेला आहे.
अहो नवयुगाची नवी कला,
जग भुलला सारा.
जग बुललाशी सारा,
जरा विचार करा.
जरा विचार करा.
हो.
असं गोंधळी बा. मुलगी सासरी निघालेली आहे, हृदय जड हृदयाने एक एक पाऊल आणि एका एका मैत्रीला मागं टाकू टाकू प्रत्येक मैत्रीची आठवण करणारी ती सखी सहेलीची आठवण करणारी मुलगी सासरी गेली आणि आपल्या सासऱ्यात सासरी जाऊन आपल्या सर्व लोकांची सेवा करू लागली.
निघाली. हो. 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 करू लागले.
अहो नारी नाही म्हणत तर त्यागाचं रूप, अहो त्यागाचं रूप, प्रेमाची मूर्त आणि सामर्थ्याची कथा गोंधळी बा. अहो कथा ही नारी शक्तीची कथा आहे माझ्या भगवंताची. ज्यावेळेस ती मुलगी आपल्या सासरी गेली त्यावेळेस त्या देवीला आराधना प्रार्थना करू लागली. एकुलता एक माझा भाऊ सोडून मला सासरी यावं लागलं, माझ्या आई वडिलांना सोडून सासरी यावं लागलं.
हो, यावं लागलं. हो,
आणि त्या माझ्या आईला प्रार्थना ती मुलगी कशी करते गोंधळी बा.
कशी करते हो?
ओ अगं सांग देवी माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला या भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला,
गावाला माझ्या गावाला
हे सांग देवी माझ्या भावाला या
गावाला माझ्या गावाला.
हे सासरा माझा बाबा परी, सासू माझी आय करी.
माझा बापा परी सासू माझे आये करे.
मुलगी आपल्या देवीला सांगू लागली, सासरा माझा बाबा परी आहे, सासू माझी आई सारखी आहे. सासरा माझा बाबा परी, सासू माझे आय करे. भक्ती माझ्या जीवा भावा माझ्या भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला,
माझ्या गावाला.
हे तेरा माझा बाबा समान, ननद माझी बहिणी प्रमाण.
ओ तेरा माझा भाव समान, ननद माझी बहिणी प्रमाण.
ओ तेरा माझा बाबा समान, ननद माझी बहिणी प्रमाण. दुःख करतो माझ्या जावाल माझ्या जावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला
गावाला माझ्या गावाला.
सुखी आहे मी. हे कुंकू जडवा मनी मयाडू माझा धनी.
कुंकू जोडवा काळा म्हणे माझा धनी.
हे कुंकू जडवा मनी मयाडू माझा धनी. हो तुका आहे ग जीवा माझ्या जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
जीवाला माझ्या जीवाला.
संत देवे माझ्या भावाला भावाला सुखी आहे मी हे माझ्या गावाला. संत देवे.